नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एखाद्याचं वाईट केल्यामुळे जीवनावर अनेक प्रकारचे वाईट परिणाम होतात, जसं की मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक, भावनिक आणि नातेसंबंधावरही वाईट परिणाम होतात. वाईट करणं म्हणजे दुसऱ्याच्या मनाला दुःख देणं, त्याचं नुकसान करणं, त्याची फसवणूक करणं, अपमान करणं, संकटात टाकणं, ही सर्व कामे तुमच्यावर पुन्हा परावर्तित होतात, आज ना उद्या. वाईट केल्यामुळे जीवनावर वाईट परिणाम हे शंभर टक्के होतात. कर्माचा सिद्धांत काय सांगतो की जसं बी पेराल तसं फळ मिळेल. वाईट कर्म केल्यावर युनिव्हर्स किंवा निसर्गाचा नियम असतो की तुम्हालाही तेच अनुभवावं लागतं. जरी लगेच फळ मिळालं नाही तरी योग्य वेळी ते नक्कीच परत येतं. हे कर्म तुमचं आयुष्य दुःखमय, संकटमय आणि एकटं करतं. मनशांती हरवते. जेव्हा तुम्ही कोणाचं वाईट करता तेव्हा तुमचं मन गिल्टी होतं, अस्वस्थता आणि भीतीने भरतं. तुम्ही खोटं बोलायला लागता, ते लपवायचा प्रयत्न करता, त्यामुळे मानसिक अशांतता वाढते, झोप लागत नाही, चेहऱ्यावर शांतता राहत नाही. यावरूनच कळतं की तुम्ही काहीतरी वाईट कृत्य केलं आहे. त्याचप्रमाणे नातीही तुटतात, विश्वास कमी होतो. जर तुम्ही कोणाचा विश्वासघात केला, फसवणूक केली किंवा पाठीमागून वाईट केलं तर त्या व्यक्तीसोबत इतरही नात्यांमध्ये फट येते. लोक तुमच्यावर विश्वास ठेवणं बंद करतात, समाजात तुमची प्रतिमा घसरते आणि शेवटी तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चातापही करावा लागतो आणि तुम्हाला आत्मग्लानीही येते. म्हणजे तुमच्या चुकीची तुम्हाला कल्पना येते की आपण चुकीचं केलं आहे. वेळ गेल्यावर जेव्हा तुम्ही चुकीचं वागलं आहे हे लक्षात येतं तेव्हा तुमच्या हातात पश्चाताप केल्याशिवाय पर्याय नसतो. काही वेळा ही आत्मग्लानी इतकी तीव्र असते की माणूस डिप्रेशनमध्येही जातो. स्वतःचं नुकसान होतं, मग शारीरिक आणि आर्थिकही. वाईट कर्म तुम्हाला पुन्हा संकटात ढकलतं. जसं कोणाला फसवल्यावर तुम्हालाही कोणीतरी फसवतं. चांगल्या संधी हातून निघून जातात, आरोग्य बिघडतं, मानसिक त्रासामुळे शारीरिक त्रास सुरू होतो. नियती आज ना उद्या शिक्षा तुम्हाला देतेच. अनेक वेळा आपण ज्या अज्ञात शक्तीवर विश्वास ठेवतो ती शक्ती म्हणजे कोणी दैव मानत असेल, कोणी ईश्वर किंवा निसर्ग, तुमचं वाईट कर्म सहन करत नाही. संकटं येतात, अपघात घडतात, तुमचं आयुष्य अचानक अंधकारमय होतं. साऱ्या गोष्टी योग्य असूनही यश मिळत नाही, कारण कर्माची फेड सुरू असते. आपण एक उदाहरण पाहू. सुरेश हा एका कंपनीत मॅनेजर होता. त्याचा मित्र अनिल अत्यंत प्रामाणिक आणि मेहनती होता. अनिलचा कामगिरीत खूप चांगला परफॉर्मन्स होता आणि त्याला प्रमोशन मिळण्याचीही शक्यता होती.
सुरेशच्या मनात अनिलबद्दल हेवा निर्माण झाला. त्याने ऑफिसमध्ये अनिलविरुद्ध खोट्या तक्रारी केल्या, त्याचे रिपोर्ट बदलले आणि बॉसकडे चुकीची माहिती दिली. याचा परिणाम काय झाला तर अनिलचं प्रमोशन थांबलं. तो नाराज झाला आणि नोकरी सोडून गेला. काही महिन्यांनी सुरेशचा खोटेपणा उघड झाला. कंपनीने त्याला डिसमिस केलं. त्याला दुसरीकडे नोकरी मिळाली नाही, कारण सोशल मीडिया आणि माध्यमामध्ये त्याचं नाव वाईट झालं होतं. मानसिक तणावामुळे सुरेशला झोपेचे विकारही जडले आणि त्याला उच्च रक्तदाबही झाला होता. शेवटी त्याने स्वतःच सांगितलं, मी कोणाचं वाईट केलं आणि माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं. वाईट कर्माचे परिणाम हे पिढ्यानपिढ्याही होतात. अनेक धर्मानुसार आणि आध्यात्मिक शास्त्रानुसार वाईट कर्माचा परिणाम केवळ त्या माणसापुरताच मर्यादित राहत नाही, तर पुढच्या पिढीवर, मुलांवर, त्यांच्या नशिबावर सुद्धा परिणाम होतो. आत्मिक अधोगती. तुम्ही जेव्हा सतत वाईट विचार, द्वेष, हेवा, अपमान यात अडकता तेव्हा आत्म्याचं शुद्धत्व कमी होतं. जीवन निरर्थक वाटू लागतं. तुमची ग्रोथ थांबते. त्यामुळे कोणाचंही वाईट करू नका. वाईट केल्यावर सुधारण्यासाठीही काही उपाय आहेत, ते तुम्ही नक्की करा. तुमचं चुकलं असेल तर प्रामाणिकपणे कबुली द्या. ज्याचं वाईट केलं त्याचं मन मोकळं करा, क्षमा मागा. पुन्हा पुन्हा तसंच कर्म होऊ नये यासाठी सजग राहा. दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करा. तेच वाईट कर्माचं परिमार्जन ठरेल. ध्यान करा, प्रार्थना करा, सदाचाराचं पालन करा. वाईट करणं म्हणजे स्वतःच खड्डा खोदणं हे आहे हे विसरू नका. ते कुठे ना कुठे तुमचं जीवन गडद, दुःखमय आणि संकटांनी भरलेलं करतं. म्हणूनच वाईट विचार टाळा, वाईट वागणं थांबवा आणि चांगुलपणाच्या मार्गाने चाला. तुमच्या आयुष्यात शांतता, समाधान आणि भरभराट नक्कीच येईल. तेव्हा नक्कीच आजच्यापासून वाईट गोष्टी करणं सोडा, चांगल्या गोष्टी करा आणि जीवनात प्रगती नक्कीच करत राहा.